पोहे धुतोय.
काय बनवताय तुम्ही आज?
कांदा पोहे.
हो काय, आता हे काय धुतलं?
पोहे.
धुवून पाणी काढून टाकणार यातलं ना?
हो.
आणि चाल हे सगळ्यात मोठा पक्ष एकनाथ शिंदेचा असं आपल्याला काय, त्यांची इच्छा एक मताने दोन मताने
शेंडा ठेव पुढचा अख्खा.
भरत शेठ गोगावले वीस हजार मताने जिंकायचे.
आता ती पानं ठेव कडेला, धुतलीस ती
झालं, तुम्ही
ना, असू दे त्याला इथं. फोडणी आज त्याला फोडणी द्यायला सांगा.
मला लाईट बिल भावायची,
ती का काप ती कापून टाक कडेची, तोडून काढ, हाताने तोड.
मला लय जोरात भूक लागली, मला इटली माझ्या डोक्यात.
नाही, छोट्या छोट्या बऱ्याच भेटतात, ते पण भेटतात ना.
हा तुम्ही इडली पण बनवा ना एकदा.
बस झाला शीतल, बस झाला. टाकताना दाखवायचं आहे मला. दोन पानं काढलीस ना?
दोन कांदे काढले.
हां, काय टाकतेस आता हे?
हळद, मीठ,
हे काय टाकलं?
साखर,
करा मिक्स आता. तेच
लिंबू.
लिंबाचा रस आहे ना. अजून एक. हे काय टाकलं शिल्पा?
शेंगदाणे तळून घ्यायचे.
तळून घेणार आहे ना? नाही,
हो, अर्धा.
पोळ्यांवरच ठेवणार काय?
हो
म्हणजे तेल वाया नाही जाणार, त्यातच राहील. काय
हो, पोळ्यांवरच ठेवणार.
म्हणजे तेल वाया नाही जाणार त्याच्यावर.
त्याच्यात त्यांना माहिती.
काय टाकते शीतल?
मोहरी,
मोहरी तडतडली की
जिरं टाकणार.
आता काय?
जिरं थांब थोडं थोडं.
थांब थांब,
कढीपत्ता,
आता कांदा,
मिरच्या, मिरच्या लांब हो, अंगावर पडेल. काय टाकलं शीतल?
मिरची, आता कांदा.
आणि बटाटे राहिले टाकायचे आपले.
बटाटे पोहे करतोय ना म्हणून हे बटाटे.
कांदा आणि बटाटा एकत्र शेकवत आहे ना, मग तोपर्यंत बटाटा शिजतो त्या कांद्यामध्ये.
हा,
हं.
जरासं मीठ टाक ह्याच्यात.
काय टाकते शीतल?
मीठ.
बटाट्यांना लागायला पाहिजे म्हणून आहे ना,
हा, बटाट्याला लागायला पाहिजे म्हणून मीठ.
जास्त झाकण ठेवायचं म्हणजे
म्हणजे बटाटे
का
बटाटे नरम होत.
नरम होते. आता वरनं झाकण ठेवलंय म्हणजे ते बटाटे जरा नरम होते. झालं बटाटे नरम?
झालंय ना.
आता काय टाकणार?
कोथिंबीर टाक, कोथिंबीर टाकणार आहे.
आता कोथिंबीर टाकणार.
तेलातच परतून घ्यायचे.
हो, कलर चांगला येतो.
चल तुलाच काम जरा
किंचित तेलामध्ये हळद टाकली, पोह्यांमध्ये आधी टाकून घेतलेली थोडीशी, आता थोडीशी तेलामध्ये टाकली,
हं.
तडका भारी लागणार एकदम. एक नंबर
आता काय टाकणार? मिक्स केलेले पोहे आहे ना, त्याच्यामध्ये आपण साखर,
टाकलेली आहे.
टाकलेली आहे, थोडं मीठ टाकलेलं आहे, थोडी हळद टाकलेली आहे.
हळद, मीठ आधी टाकलेलंच आहे. हा,
असंच करतो. एक किलोचे पोहे तयार.
एक किलोचे कांदे पोहे आहेत हे.
तुम्हाला नाही भेटला?
तो ठेवलेला
<laughs> तुम्ही नव्हते नव्हत्या.
शिरा नंतर थोडासा होता ना, तो गार झाला.
झाले तयार. कलर पण मस्त आलाय, सगळीकडे सारखं लागलंय. हा ना शीतल, कसं झाले
हम्म, एकदम मस्त.
हे? काय शीतल कुणाला देतेस?
नवरोबाला माझ्या
त्याचं थोड्यामध्ये भागणार नाही म्हणून जरा भरपूर पाहिजे.
भरपूर लागतात.
घ्या.
आणि ते वरती चांगलं ना गं, नाहीत ना गं बाहेर, वरती बाहेर काय नाही कुठेतरी.
हा दही पोहे, बटाटे पोहे.
पातळ. हे काय दही पोहे
ती तुझी कुठे अजून आली नाही काय?
नाही दिसणार काकू, तू काकू नको, तोंड नाही दिसणार.
तोंड नाही टाकणार.
घ्या आता तुम्ही खाऊन घ्या.
तुला दही पोहे दिले ना? मला दही पाहिजे का मला?
तुम्हाला दही हवंय का? घ्या.
आज पोरं कुठे गेलीत सगळी?
शाळेत.
कोणी आले ना त्यांची.
आरती चांगले झालेत काय?
हो, चांगलं झालं.
टेस्टी.
हो.
अजून बरेच आहेत ना? घे तुला शिल्पा, तू पण खा. गौरव, कसे झालेत पोहे? चांगले झालेत ना? आता ह्या बाई काय करतायत, सगळं काढून ठेवतात है ना? एवढेच राहिले.